आता बघा आमचा वीर मस्तपैकी दिसतोय रे. आलो काको. आता कसा मस्तपैकी आता मालक सोनू. मग कसा आहे?
एकदम मस्त परत.
एक नंबर.
एक नंबर.
दीपावली एकदम बढिया का?
एकदम एकदम बढिया.
अच्छा अच्छा. पप्पा कुठे? तुम्हाला शेठ आता आमच्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कशा आहेत?
मस्त आहे.
मस्त ना?
कसा? अरे काय काका, तुला तब्येत बिघडली वाटते.
थांबतात तुझा. माझी तब्येत कशाला वेगळं. चला बघा आता आम्ही उलटा नाही ना तर मी मस्त नाश्ता विष्टा करून गेलो.
अरे असाच घेऊ ना आपण.
हे सिटी झोनचे मालक आणि याला मस्त चेहऱ्याने बघा आणि इथे या तुम्ही मस्तपैकी सेल एकशे एक मोबाईल भेटतो, बरोबर ना?
भेटेल. साहेबांनी बोलले म्हणजे हंड्रेड पर्सेंट.
हा मग ते
आम्हाला आमच्या काकाला हंड्रेड पर्सेंट त्यांच्या शब्दाला मान द्या तुम्ही.
पाहिजे.
असा पण तो कोणता असा कोणता?
कुठला कसा?
ए
ए गण करू नको बिच्चू.
जा करू कर ही ही मारू मारू तुला मारू मार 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 मार.
मारू मारू. हा
हा तर मला तो बेडक्या. ए तू चाललं कधी बघ.
बघा आता आमचा मस्तपैकी बाबू आलेला आहे आमच्या शॉपमध्ये. बघ प्रकाश भाई बघा मोबाईल देतो मला आता.
लॉक खोलून द्या, लॉक खोलून द्या.
ए त्याला ए टू नाईन टू नाईन घे ना. चला आयफोन घेतो आम्ही. आणि यो आयफोनची पिन उपटते बघ. घेतला. हे सोनू दाखव रे याला मोबाईल. तो बघ, तो बघ मोबाईल घेतला बघ, तो बघ घेतला बघ, तो बघ आहे ना.
यो नाही.
आता आम्ही आयफोन घेतो, सोनू भाऊ देत आहे. हे शूटिंग बिटिंग घे रे मस्तपैकी. चला अरे अभि ही मॅडम बघ.
ऍपल के
चला सोनू भाऊ चिकना दिसते रे हल्ली.
ऍपल काउंटर बनाते हैं. हा बरोबर. अजून काय?
चला चला आता आम्ही आयफोन घेतलेला आहे. गेल्या वर्षी हे घेतलेला आहे, या वर्षी पण घेतला. बघा दरवर्षी दीपावलीला आयफोन आयफोन सिक्स्टीन प्लस. तुझी रील्स बनवी नाही का?
जब मैं स्टार्ट करूंगा ना, ये जो फोन दिखा था पहले, इसके बाद में ना तो ओपन कर
ओपन करतो कार. हा प्लास्टिक मागून पण दाखव. हा बघा कसा आमचा बिच्छू झाले, पिंचू बघा रागा बागा. चला आता आम्ही तर बघा आता आम्ही आयफोन घेतले. गेल्या वर्षी लक्ष्मीपूजनला घेतला होता, या वर्षी पण लक्ष्मीपूजनला. आणि मस्तपैकी अभि अपना मस्तपैकी व्ह्यू बघा. कोणाला मोबाईल घ्यायचा असेल ना तर सिटी झोनमध्ये या, एकशे एक मोबाईल नाही रे. सोनू बाबू लवकर पटापट कर चाल.
झाला झाला आता झाला.
झाला ना, झाला. चलो जल्दी जल्दी करो मस्तपैकी. बघा आयफोनची ॲड. चला किती झाले कॅश जमा? डाका टाकू का? हा जोरकोच लावले.
ब्लॉगिंग चालू आहे.
हम्म फाईव्ह स्टार आहे का?
फाईव्ह स्टार का?
पक्या बाईने या सोनूने दिले तो.
अजून द्या.
बोलले कशी बघ.
सोडून
चला हाय गाईज, आता लक्ष्मीजी पूजनचा टाइम झालेला आहे घरातला बघा. कारण आता आमची लाईट पण गेलेली आहे. लाईट आता लाईट कधी येते काय माहीत. हवा फार जोरात आहे बघा हवा. बाबू तुला काय आणलं रे?
लॅपटॉप.
लॅपटॉप. चला या बाबूच्या गाड्या आहेत.
पप्पा
हे आमच्या लक्ष्मी झाडू. यो आयफोन आणला, यो टॅब बाबूला आणला, यो ब्लूटूथ हे करंजा आहे आमचे दागिने.
हे माझा
मेन म्हणजे लक्ष्मी माता बघा आमची.
कुठून घेतली मी?
बाबू बाबू
बघा आता लक्ष्मीची पूजा आमची संपन्न चालू आहे ना. भटजी बुवा आरती करायची का रे?
बाय माझी कुवली वाटलं विनाची स्लोली देवाची सुखकथा दुःखकथा वाटलं विनाची ओढीन देवाची चल निकल. ये, चल, निघाल, निघाल. दुःख कथा दुःख कथा वाटलं विन्नाची.
काय काही बघा, आता मी पूजा झालेली आहे बहुतेक मांडून.
हम्म. हा, आली आली.
आले आले, लाईट आली.
ए बाबा, इकडे बघा, इकडे बघा.
ठेव.
पुढे गँग.
चला बघा, आता महालक्ष्मीची लक्ष्मीपूजन.
बाहेरचे दिवे विसली बरं.
हे बाबूचे हेलिकॉप्टर गाड्या. हे संभय नाही पेटवली.
पेटवलेली विजली.
लाईट. आता बघा, आम्ही गणपती गाडीच्या वरती मांडले जाण यांची शिल्ला.
गाडीची चावी.
आता शुभ लाभ चालू आहे. आता बच्चूनी चालू केली. हा बघा, आता आमची गाडी X V seven hundred seven hundred एक्सिंग पेक्सिंग. काचा खाली घे रे बाबू. चला, बाबूची सायकल आहे ही. काय गाईड बघा, आता शुभ लाभ गाडीवर मस्त पैकी. आता
पप्पा, पप्पा, सिग्नल चालू करू का?
हा कर.
या दादांना जाऊन आज पाच वर्ष पूर्ण होतात. हे इहलोक सोडून ते परलोकात गेले आणि पाच वर्ष जे मोज मोजता येणार नाही
कर.
आता पूजा चालू आहे, वरते नाही.
हे ते प्रकट होत या निमित्तानं की पाचव्या वर्षी सणाचा
सायकल. पप्पा, ते गाडीला लावलं नाही ना.
कोणत्याही विचार नामसंकीर्तन आहे,
त्या बा.
इथं लावणार इकडं.
भक्तिमय वातावरण आहे, पवित्र वातावरण आहे.
खऱ्या अर्थानं
थोडासा महिला असं फिरून ही जी लाईट बघा.
आठवण काढणं, जे श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध म्हणतात.
जय श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि.
हे खरं श्राद्ध.
तू गा- गाडी नको इथं पड.
आपल्या वडिलांची आठवण त्यांनी या निमित्ताने ताजी केलेली आहे.
गाड हा फॉर.
मगाशी आईने आम्हाला सांगितलं की म्हणून आज त्यांची परिस्थिती सुखवास्तू आहे, सुखाधीन आहे, वैभव संपन्न आहे. त्याला कारण हे पितरांचेच आशीर्वाद आहे असं म्हणायला हरकत नाही. असो, या निमित्तानं जी काही वेडीवाकडी सेवा या ठिकाणी आमच्याकडून सादर होईल ते आपण उदार अंतःकरणानं स्वीकारावं अशी प्रार्थना करून या ठिकाणी भजनाला सुरुवात करतो.
यो यो बाबा बघा कसा वरती चढलाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
पाणी काय नाही बाबा. हा लाव. अरे बाजूला व्हा, जमले नाही. चला, आता शंभर टक्के आमची पूजा झालेली आहे महालक्ष्मीची. चला, आता आम्ही फायनली आमची पूजा झालेली आहे. बघा, बाबूच्या गाड्या सगळे व्यवस्थित. एक टॅब, आयफोन सिक्स्टीन प्लस, खजिना, पैसा.
आता बीजे
आता नाही करणारच कर थकलो आता जाम.
बाबू इजो ते गला त्याला छेटूनच लावायचा.
बस हा. ए माग येशील लगे डायरेक्ट. पेटव पेटव पेटल दिव्यावर पेटव.
पाया परायचा पाया परायचा अर्ध्या. बोल लक्ष्मी माते की.
जय.
चला,
हिला बी लावायचे.
तुला लावला नाही माझा इकडं.
मी नेलं चालू
ते ठेव.
मला पिवायची होते.
ते बंद केले ना, वाजलं ना ना. गणपती बाप्पा
मोरया.
लक्ष्मी माते की चला.
जय. थांबा, मला पहिला पिऊन घेऊ दे, नंतर मी बोलतो.
लक्ष्मी माता चांगला सगळ्यांना लक्ष ठेव घरादाराच्या नाही का. चला
देवाची सुखकर्ता सुखकर्ता पाटणा उन्हाची पाटणा.
पाहिले रूप तुझे रंग ध्यान होय. नारायण गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी लवकर एक दोन तीन चार पाच एका
पिढ्या पिढ्या दूर कर. वा चला. हा.
आता.